नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज शिवसेना उपजिल्हा प्रमुख स्मिता सावंत मांढरे यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीतील बत्ती चौक दौलतनगर महिला शाखेजवळ कोल्हापूर यांच्या वतीने अभिवादन व फोटोपूजन केले. तसेच नेहमी पक्ष वाढवण्याचे काम व मातोश्री व माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवार यांच्याशी एकनिष्ठ राहू व पक्ष वाढवीचे काम कायम करू अशी ग्वाही उपस्थित पदाधिकारी यांनी दिली. यावेळी उपस्थित प्रेरणा वाकळे, जयश्री मडिवडकर, रुपाली घोरपडे, अनिता ठोंबरे, आरती गोंदकर, संगीता मुळीक, पूनम पाटील, शीतल पाटील, जयश्री मडिवरकर, सुरेखा भोसले, सविता कानूरकर, रुपाली थोरवत, सोनल पाटील, माधवी लोणारे व भागातील नागरिक उपस्थित होते. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.